आमचे मार्गदर्शक, जळगाव नगरीचे शिल्पकार, माजी मंत्री माननीय सुरेशदादा जैन यांच्या जन्मदिवसानिमित्त माजी महापौर जयश्री सुनील महाजन व माजी मनपा विरोधी पक्षनेते डॉक्टर सुनील महाजन यांनी सुरेशदादा जैन यांच्या निवासस्थानी जाऊन जन्मदिवस साजरा केला व त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी रत्नाभाभी जैन, नितीन भाऊ लड्ढा, शरद तायडे, विजय वाणी, मेजर नाना वाणी, जयाभाभी जैन, युवा सेनेचे अमित जगताप, विराज कावडिया, पियुष गांधी, विशाल वाणी आदींसह बहुसंख्य सहकारी उपस्थित होते.